आमदार मंगेश चव्हाण यांनी दिलेल्या धमकी प्रकरणी ज्येष्ठ पत्रकार किसनराव जोरवेकर यांनी खुलासा केला आहे की माझ्या त्या व्हिडिओमध्ये आमदार मंगेश चव्हाण यांचा मी कुठेही उल्लेख केला नाही त्यांच्या म्हणण्यानुसार ते म्हणतात की तालुक्यात एकच दादा आहे तो मीच आहे तर मी कशाला दादांच्या नादी लागू त्यामुळे ज्या वृत्तवाहिनीने ही खोटी बातमी प्रकाशित केली आहे त्या वृत्तवाहिनीवर मी खटला दाखल करणार असल्याचं त्यांनी सांगितलं ले ले। या ठिकाणी ज्या लोकप्रतिनिधीला आपण निवडून दिला त्याचे दिवस भरलेले माझं चायलेंज की यावर तू या निवडून येऊन दाखव माझं चॅलेंज आहे त्याला जर तो निवडून आला तर मी राजकारण सोडून दिलं मी तुम्हाला आता सांगतो या ठिकाणी झोरळ वय त्र्याहत्तर आहे कॅन्सर झालेला आहे डायबिटीस झालेला आहे माझ्या नदीला किंमत पिस्तोला भोळ घालून टाकलो रस्त्यावर मला काही जास्त जगायचं नाही आजच मी आहे मी महाविकास आघाडीच्या वतीनं शेतकऱ्यांच्या प्रश्नावर एकवीस तारखेला चाळीगाव तहसील कचेरी समोर जे आंदोलन झालं त्या आंदोलनामध्ये मी जे काही माझे विचार मांडले त्यामध्ये कुठेही मी आमदार मंगेश चव्हाण यांचं नाव घेऊन त्यांना गोळ्या घालण्याची भाषा केलेली नाही असं असताना अलीकडे मी आत्ता सकाळी ए पी एस नाईंटी फाईव्ह कर्मचाऱ्यांच्या राज्यस्तरीय मेळाव्याला शिर्डी येथे आलेलो असताना मला दुपारनंतर कळालं की काही व्हिडिओ व्हायरल झाले काही बातम्या आल्या त्यामध्ये मी आमदार मंगेश चव्हाणांना पिस्तुलाने गोळी मारून ठार मारण्याची धमकी दिली अत्यंत चुकीच्या बातम्या आहे आमदार मंगेश चव्हाण हेच चायगावचे दादा आहेत आमसभेमध्ये त्यांनीच सांगितलं की मी एकमेव दादा याच्या आई गावाचा आहे अशा दादाच्या नादी मी कशाला लागू त्यांना मी मारण्याची धमकी कशासाठी देऊ मी त्यांना कुठल्याही प्रकारचं नाव न नाव न घेता किंवा नाव घेऊन मारण्याची धमकी दिलेली नाही आलेल्या बातम्या खोट्या ज्यांनी कोणी या बातम्या प्रसिद्ध केल्या त्या बातम्याच्या अनुषंगाने मी लवकरच त्यांच्या विरोधात कायदेशीर कारवाई करणारे का एका वृत्तवाहिनीने देखील माझं नाव घेऊन मी आमदारांना ठार मारण्याची धमकी दिली अशी बातमी प्रसिद्ध केली त्या टी व्ही नाईनच्या संदर्भात देखील मी चळगाव न्यायालयामध्ये त्यांचे प्रतिनिधी मुख्य संपादक जे कोणी असतील त्यांच्याविरोधात मी या ठिकाणी दावा दाखल करणारे त्याचबरोबर ज्यांनी कोणी या विषयाचं भांडवल करून मला आणि आमदारांना बदनाम करण्याचा कारण ज्या काही बातम्या प्रसिद्ध झाल्या त्या बातम्याच्या अनुषंगाने आमदार बदनाम झाले मी बदनाम झालो आणि म्हणून त्या अनुषंगाने देखील ज्यांनी कोणी राजकीय भांडवल करून आपला कंड शमावण्याचा प्रयत्न केला त्यांना मी कायदेशीर मागणी नीट करणार आहे आणि पुन्हा एक खुलासा करतो का मी आमदार मंगेश चव्हाण साहेबांचं नाव घेऊन त्या ठिकाणी कुठलंही वक्तव्य केलेलं नाही त्यांना मी देखील दिली नाही आणि म्हणून प्रसारित होणाऱ्या बातम्या या खोट्या आहेत याची जनतेने नोंद घ्यावी